नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत तवाफ्राय चुरचुरीत मांदेली. मांदेली हा असा एक मासा आहे जो तळागाळातल्या लोकांपासून ते श्रीमंत लोकांपर्यंत सगळ्या स्तरावर खाल्ला जातो. याला 2-3 कारणं आहेत. ती म्हणजे एक तर त्याचा रुचकरपणा, दुसरं म्हणजे त्याची सहज उपलब्धता आणि तिसरं म्हणजे त्याची कमी किंमत. मुळातच रुचकर असलेली ही मांदेली जेव्हा मीठ मसाला लावून चुरचुरीत तळली जाते तेव्हा तिची रुची अनेक पटीने वाढली जाते. म्हणूनच आज आपण सोप्या पद्धतीने रुचकर आणि चुरचुरीत मांदेली कशी करायची ते बघणार आहोत. सुरुवात करूया. चुरचुरीत मांदेली करण्यासाठी मी ही मांदेली घेतलेली आहेत. ही 100 रुपयाची मी घेतली, साधारण 25-30 मांदेली आहेत ही मध्यम आकाराची. रवा हे तांदळाचं पीठ आहे, हे आलं लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आहे, हळद, हा आगरी मसाला आहे, हा ठेचलेला लसूण आहे, आमचूर पावडर आहे, तेल, मीठ आणि हिंग. मांदेली विकत घेतल्यानंतर मी त्याचं डोकं उडवलेलं आहे आणि त्याच्यावरती जी छोटी छोटी खवलं असतात ती पण मी काढलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही मांदेली. आता आपण ना प्रथम ही मांदेली मॅरिनेट करून घेऊया. पण त्यासाठी मी हे हिंग आधी थोडंसं पाव चमचा घालते. हिंगाने त्याचा फिशी स्मेल कमी होण्यासाठी मदत होते. ही आमचूर पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे, ती घालूया. हळद अर्धा चमचा घालूया. हा मसाला आहे, आगरी मसाला आहे, तो घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मीठ घालते, छोटा अर्धा चमचा घालते मी. आणि हे मी वाटण सांगितलं ना, आलं लसूण आणि कोथिंबीर याचं हे वाटण आहे, ते साधारण 2 चमचे मी टाकते. या वाटणामुळे मांदेलीचा फिशी स्मेल जाण्यासाठी सुद्धा मदत होते, म्हणून आपण ते आधी मांदेलीला लावून ते मांदेली एक 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत.
आता एक साधारण 10 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून देऊया, म्हणजे मीठ मसाला वगैरे सगळं जिरेल त्याच्यामध्ये, मुरेल. आपली मांदेली मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण मांदेलीचं कोटिंग करून घेऊया. त्यासाठी मी साधारण 4 चमचे हे तांदळाचं पीठ घेते आणि 4 चमचे हा रवा आहे तो घेते. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया, लाल तिखट घालूया. आपण मांदेलीला लाल तिखट लावलेलं आहे त्यामुळे अंदाजानेच आपण हे करायचं, नाही तर एकदम तिखट होऊन जातील मांदेली. आणि मीठ पण मी छोटा अर्धा चमचा घालते, कारण मी मांदेलीला पण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आता वरच्या कोटिंगला मी थोडंच मीठ लावते आहे. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. कोटिंग आपलं तयार आहे. आता मांदेली मॅरिनेट झाली की मग आपण त्याच्यामध्ये घोळवणार आहोत या कोटिंगमध्ये. साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण एक एक मांदेली घेऊन हे जे कोटिंग केलेलं आहे त्याच्यामध्ये असं छान घोळवूया, म्हणजे त्या प्रत्येक मांदेलीवरती असं छान असं कोटिंग आलं पाहिजे, म्हणजेच ती चुरचुरीत होतील जेव्हा आपण तळू तेव्हा. अशी झाली पाहिजेत. अशी दाबून दाबून लावायचं त्याच्यावरती कोटिंग. तुम्ही एकदम लावून सगळी मांदेलीला एकदमच ते कोटिंग लावू शकता किंवा डायरेक्ट असं तव्यावरती घेऊन एक एक मांदेलीला लावून ती डायरेक्ट तव्यावरती सुद्धा fry करू शकता. साधारण इथं 5 आपण करून घेऊया आणि मग तव्यावरती आपण fry करायला घेऊया. ह्या मांदेलीमधला ना काटा एकदम असा मऊ असतो, त्यामुळे तो काढायची गरज नाही. बरेचशी जण ना काट्यासहित एकदम डायरेक्ट ते तळलेलं मांदेलं तोंडात टाकतात, तर मऊ काटा असल्यामुळे आपण खाऊ शकतो आरामात. काट्यासहित मांदेली खायची, त्याची चव जरा वेगळी लागते आणि छान लागते. आपण साधारण 5-6 कोटिंग लावून घेतलेली आहे मांदेलीला. आता आपण ते fry करायला घेऊया. मी मध्यम गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तवा जरा तापू दे. तवा तापला की आपण तेल घालणार आहोत.
तवा तापलाय, थोडंसं तेल घालूया आणि हा ठेचलेला लसूण घालूया त्याच्यात. लसणाने मांदेलीचा फिशी जो स्मेल येतो तो कमी होण्यासाठी मदत होते, म्हणून पुन्हा आपण ठेचलेला लसूण घातलेला आहे फोडणीमध्ये. आपण गॅस मध्यमच ठेवायचा आहे, तो वाढवायचा नाहीये. आणि जरा तेल पसरून घेऊया तवाभर. आता आपण जे मी पुन्हा आणखीन मगाशी 5-6 केले, आणखीन 5-6 केले, 10-12 झालेले आहेत. आता ते मांदेली आपण ह्याच्यावर ठेवूया. वेळेला जेवढी मावतील तेवढीच ठेवायची, सगळी ठेवायची नाही, नाहीतर आपल्याला ना उलट पलट करायला जरा त्रास होतो, म्हणून सध्या मी एवढी ठेवलेली आहे. आणि थोडं बाजूनी परत तेल सोडते. मध्यम आचेवर आपण चुरचुरीत करून घेणार आहोत. आपण जर गॅस वाढवला तर आपली मांदेली लवकर fry होतील, पण ती अशी आपण जी चुरचुरीत करणार आहोत ती होणार नाही, म्हणून मध्यम आचेवरती चुरचुरीत करून घ्यायची. साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण दुसरी बाजू उलटूया. आपण ही बाजू सुद्धा आपण अशी चुरचुरीत करून घेऊया. आता तुमच्या सहकार्यामुळे sugran seema चॅनलने नुकतेच 10,000 सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलेला आहे. sugran seema चॅनलवरती तुमचं प्रेम असंच यापुढेही राहू दे. दुसरी बाजू पण उलटूया. आता मांदेली किती चुरचुरीत झाले बघा, अगदी कडक झालेलं आहे छान. आणि त्याचा असं छान खरपूस भाजल्याचा सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे. fry केलेली मांदेली आपण काढून घेऊया.
आता गरम आहे म्हणून ना, आता गार झाली ना की मग आणखीन छानपैकी कडक आणि अशी कुरकुरीत होतात ती. म्हणूनच बरीच जण स्टार्टर म्हणून चुरचुरीत तळलेलं असं हे मांदेलं अख्खच्या अख्खं तोंडात घालतात. आता सगळी मांदेली मी अशीच fry करून घेते. मध्यम आचेवर तळलेली आपली चुरचुरीत मांदेली तयार आहे. ही मांदेली आपली एवढी चुरचुरीत झाली आहे, मी एक मांदेली तुम्हाला हातात घेऊन दाखवते बघा, कडक एकदम. अशी चुरचुरीत मांदेली तुम्हाला खायची असेल तर मध्यम आकाराची मांदेली घ्यायची, म्हणजे अख्खं आपल्याला मांदेली तोंडात टाकता येतं. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.